ANJANGAON SURJI येथील नवीन बसस्थानक चौकातील फळांच्या दुकानात चुकीच्या दिशेने जाणारा प्रवासी ऑटो घुसल्याने फळाच्या दुकानाचे नुकसान झाले आहे. सुदैवाने फळाच्या दुकानासमोर कुठलेही ग्राहक नसल्याने जीवितहानी टळली आहे. सविस्तर वृत्त असे की प्रवासी ऑटोचे चालक प्रवासी घेण्याच्या नादात सर्व नियम धाब्यावर बसवून प्रवाशांना आपल्या वाहनात बसविण्याकरिता त्याच्या मागे ऑटो लावतात. यावेळी अपघात होण्याची पर्वा करीत नाही. घटनेवेळी संबंधित ऑटो चालकाने चुकीच्या दिशेने ऑटो नेऊन त्या बाजूने येणाऱ्या दुसऱ्या वाहनांमुळे ऑटो चालकाचे नियंत्रण सुटल्याने ऑटो चालकाने सरळ ऑटो मुख्य रस्त्यालगत असलेल्या फळांच्या दुकानात घुसवला. त्यामुळे फळ विक्रेत्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या प्रवासी ऑटोवर पंधरा दिवसाआधी पोलिसांनी मोठी कार्यवाही शहरात केली होती. तरीही ऑटो चालकांची नियम धाब्यावर बसवून प्रवाशांच्या नादात वाहतुकीस अडचण निर्माण करीत आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.